नमस्कार. एक एक करून रागिणीची सर्व सत्य सगळ्यांसमोर आलेले असतात. भूमीने रागिणीला जाळ्यामध्ये पकडलेलं असतं, त्यामुळे लगेच रागिणी खूपच घाबरलेली असते. आकाश रागिणीच्या जवळ जातो आणि म्हणतो, खरंच तुझी लायकी नाहीये आई म्हणण्याची. अगं आई या शब्दाला काळीमा आहेस, काळीमा, कळतंय का आत्या? त्यावेळेला आकाश समोर रागिणी खूपच रडत असते. ती म्हणत असते, आकाश मी असं काहीच केलं नाही. आकाश तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तेवढ्यात आकाश मोठ्याने बोलतो, गायकवाड सर प्लीज अरेस्ट करा या बाईला. खरं तर या बाईची लाईक मृत्यूदंड द्यायची. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. आकाश म्हणतो, आम्ही एवढ्या खालच्या पातळीला नाही उतरणार, कारण आम्ही तुझ्यासारखे नाही ना वागू शकत. रागिणी आत्या तुझ्यासारखी नीच बाई कधी बघितली नाही, पण आता मात्र आम्ही सगळेजण तुला मिळून शिक्षा देणार. आणि चक्क आकाशने रागिणीच्या तोंडाला चिखल फासलेला असतो. ए चला रे, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी या बाईला शिक्षा द्या, असं आकाश मोठ्याने बोलताच सगळेजण जाऊन रागिणीच्या तोंडाला चिखल फासत असतात. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. गायकवाड सर रागिणीला बोलतात, चला चला, दिवस भरले तुमचे आता. आता कितीही काही झालं ना तरी सुद्धा तुम्हाला कोणीच वाचवू शकत नाही रागिणी पटवर्धन. तेव्हा मात्र रागिणीची बोलतीच बंद झालेली असते. पण रागिणी एवढ्या लवकर हार मानेल असं तर होणारच नाही. रागिणी जात असताना हवालदारच्या खिशामधील बंदूक ती ओढून घेते आणि ती मोठ्याने बोलते, हिम्मत करायची नाही या माझ्या जवळ यायची. जर का तशी हिम्मत जरी केलीत ना तर बघा, एकेकाला चांगलंच बदडून काढीन, एकेकाला इथल्या इथे ठार मारीन. तेवढ्यात मात्र भूमी बोलते, काय चाललंय तुमचं रागिणी आत्या, कळतंय का तुम्हाला? रागिणी आत्या तुम्ही हे चुकीचं करताय, तुम्ही पोलिसांना सरेंडर व्हा आत्या, कदाचित तुमची शिक्षा माफ सुद्धा होऊ शकते, पण तुम्ही हे असं करू नका. तेव्हा रागिणी बोलते, गप्प बस, खरं तर तू या घरात आलीस आणि माझं राज्यच या घरातून निघून गेलं. मी जी जी स्वप्न बघितली ती ती स्वप्न माझ्या हातातून निसटली. भूमी तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला जेलमध्ये जावं लागलं, जेलमधून सुटून नाही आले तर मला या घरातच तुम्ही घेतलं नाही. आता मात्र मी शांत नाही बसणार. तुला काय वाटलं मी आता जेलमध्ये जाईन? जाईन ना, नक्कीच जाईन, पण तुला कायमचं संपवून जाईन. तुला जे करायचंय ते कर, पण भूमी मी तुला संपवल्याशिवाय शांत बसणार नाही. तेव्हा मात्र रागिणी मोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला भूमी बोलते, आत्या प्लीज शांत व्हा. आत्या तुम्ही जे करताय ते योग्य करत नाही आहात. तुमचं हे वागणं चुकीचं आहे आत्या, बंद करा.
तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, सोडा आता हा विषय, आत्ता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेवढ्यात गायकवाड सर म्हणतात, काय चाललंय? रागिणी पटवर्धन, बंदूक हातातून माझ्या हातात द्या, तुम्ही हे चुकीचं करताय, तुम्हाला कळतंय का, तुम्ही कायदा हातात घेताय, सोडा. तेव्हा लगेच रागिणी बोलते, गप्पा बस, तू भूमीचा चमचा आहे चमचा, या भूमीने तुला जे सांगावं ते तू करणार ना, मग एक गोष्ट लक्षात ठेव, सहजासहजी मी तुला सोडणार नाहीये, तुझी अवस्था खूपच बिकट करणार आहे, बिकट. तेवढ्यात मात्र भूमी बोलते, प्लीज रागिणी पटवर्धन बंदूक सोडा. पण रागिणी मात्र काही केल्या ऐकायलाच तयार नसते. शेवटी अभिजित पाठीकडून अलगद जाऊन रागिणीच्या हातातील बंदूक धरतो आणि त्यांच्यामध्ये जोरात खडाजंगी होते. तेव्हा मात्र भूमी बोलते, बलदेव बलदेव तुम्ही सोडा, उगाचच तुम्हाला काहीतरी व्हायचं, बलदेव तुम्ही सोडा. त्यावेळेला लगेच बलदेव बोलतो, भूमी तुझ्यासाठी माझा जीव गेला ना तरी सुद्धा चालेल, मी माझ्या बहिणीसाठी काहीतरी केलं याचं मला खरंच आनंद होईल. भूमी खरं सांगू का, तुला या बाईने खूपच त्रास दिलाय, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय, पण आज आकाश समोर सगळं सत्य आलंय, त्यामुळे रागिणी पटवर्धनचा खरा चेहरा आकाशने चांगलाच बघितला. तेवढ्यात गायकवाड सरांनी रागिणीच्या हातातील बंदूक खेचून घेतलेली असते आणि त्याच वेळेला भूमी रागिणीच्या जवळ जाते आणि सणसणीत कानाखाली आणते. रागिणी लगेच भूमीला बोलते, भूमी तुला सोडणार नाही मी, तुला काय वाटलं मी तुला सहजासहजी माफ करेन? नाही भूमी, तू कितीही काहीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाहीये. तेव्हा भूमी बोलते, गप्प बस, अगं तुझ्या या घाणेरड्या तोंडातून हे शब्द तरी कसे निघतात? खरं सांगायचं तर तुला स्वतःला समजायला पाहिजे तू काय लायकीची बाई आहेस ती, तरी सुद्धा तुला अक्कल नाही का गं येत? अशी कशी काय वागू शकतेस तू, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच आकाश म्हणतो, आत्या खरं तर लाज वाटते की तू आमची कोणीतरी लागतेस या गोष्टीची, खरं तर तुझी लायकीच नाहीये मुळात, आत्ताच्या आता इथून निघून जा, तुझं थोबाड घे आणि आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, या कुटुंबाला उद्ध्वस्त करायला मी पुन्हा येणार आणि मी पुन्हा तुमची वाट लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा लगेच आकाश बोलतो, किती निर्लज्ज बाई आहेस तू, अगं कधी सुधारशील तू, असं का वागतेस, जरा तरी विचार कर ना. गायकवाड सर, हिची चांगलीच धिंड काढा आणि हिचा चांगलाच पाहुणचार करा. स्वतःच्या पोटच्या गोळ्याला मारणारी नालायक बाई आहे ही. खरं तर मला तर या बाईचं पुन्हा कधीच थोबाड बघायचं नाही. रागिणी पटवर्धन एक नंबरची निर्लज्ज कारस्थानी आणि पातालयंत्री बाई आहेस.
तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब रागिणीची चांगलीच वरात काढत असतात. त्याच वेळेला लगेच रागिणी बोलते, आकाश आकाश असं करू नकोस, मला जेलमध्ये का पाठवतोयस? तेव्हा पौर्णिमा बोलते, घेऊन जा या बाईला. आणि त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब रागिणीला खेचत खेचत गाडीमध्ये बसवतात. तेव्हा मात्र रागिणी भूमीकडे रागाने बघत असते आणि तिला म्हणत असते, भूमी भूमी तुझ्या वाटेला मी कोणतंच सुख येऊ देणार नाही. भूमी काही झालं तरी मी तुला अगदी उद्ध्वस्त करून टाकेल. तुझा हा आनंद आहे ना आकाश, तोच तुझ्यापासून हिरावून घेईन. भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला खूपच हलक्यात घेतलंयस, पण आता मात्र तुझी चांगलीच वाजवणार आहे की नाही बघ. तेव्हा मात्र भूमी बोलते, रागिणी पटवर्धन, तुझ्या या अशा धमक्यांना मी घाबरत नाही. तू कितीही प्रयत्न कर मला उद्ध्वस्त करण्याचा, पण माझं हे कुटुंब कायम तुला उद्ध्वस्त करत राहील. आत्ता घेऊन जाईल इन्स्पेक्टर साहेब, नाहीतर उगाचच नको ती कारस्थानं करत बसेल. आणि त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब तिला घेऊन गेलेले असतात. तेवढ्यात आकाश भूमीसमोर हात जोडतो आणि भूमीला बोलतो, भूमी भूमी सॉरी, खरं तर मला माफ कर भूमी, माझं चुकलं. तेव्हा भूमी बोलते, माफी माफी कशाला मागतोयस? हे बघ, माफी मागायची गरजच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्या हातात जोपर्यंत पुरावे येत नाही तोपर्यंत तू विश्वास कसा ठेवणार? तेव्हा आकाश म्हणतो, भूमी खरं तर माझं चुकलं, मला माहिती होतं रागिणी पटवर्धन कशी आहे ती, पण तरी सुद्धा मी त्या बाईवरती विश्वास ठेवला, तिला एक संधी देण्याचा प्रयत्न केला, पण त्या बाईने मात्र माझाच विश्वासघात केला. भूमी ते म्हणतात ना तेच खरं, नको त्या बाईवरती विश्वास ठेवूच नाही आणि माझं हेच चुकलं. यापुढे मी त्या बाईवरती अजिबात विश्वास ठेवणार नाही. ती बाई माझ्या आयुष्यातून कायमची हद्दपार केली. तेव्हा लगेच बलदेव म्हणतो, चला आकाश भूमी तुम्ही सुखाने संसार करा आणि भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा हा भाऊ तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम असणार आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, पण तुम्हाला जायची गरजच काही आहे बलदेव, तुम्ही या घरात राहू शकता, आपण सगळ्यांनी एकत्र आनंदाने या घरात राहूया. तेव्हा लगेच बलदेव बोलतो, नाही, मला माझ्या पुढच्या प्रवासाला निघायलाच पाहिजे. मी जर का इथे थांबलो तर उगाचच भावनांच्या आहारी जाईन आणि मग नको ते होऊन बसेल, त्यापेक्षा मी निघून गेलेलोच बरं. त्याच वेळेला लगेच पौर्णिमाचा चेहरा खूपच पडलेला असतो, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा मात्र भूमी बोलते, पौर्णिमा शांत हो. तेव्हा पौर्णिमा भूमीला मिठी मारते आणि रडायची सुरुवातच करते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर घर सोडून जाणाऱ्या बलदेवला महाजन कुटुंब थांबवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.